नमस्कार, माझं नाव तेजस्विनी लक्ष्मण सासे. मी आज तुमच्या समोर साहित्य जागरच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित मधुवंती सबनीस पुरस्कृत स्मृतिशेष मुकुंद फडणीस स्मरणार्थ ओळीवर आधारित स्वरचित काव्य सादरीकरण या स्पर्धेसाठी ही कविता ध्वनिमुद्रित करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहेत भरून काढता येते का हो खरंच ओणीव डोळ्यांची. न बोलता कळेल का भावभावना चेहऱ्यावरची, न बोलता कळेल का भावभावना चेहऱ्यावरची, भरून काढता येते का हो खरंच ओणीव डोळ्यांची. अनेक वेळा घ्यावी लागते कुणाची ना कुणाची मदत, अनेक वेळा घ्यावी लागते कुणाची ना कुणाची मदत, नवीन काही केल्यास राहतात सारे आश्चर्याने पाहत. न डगमगता वेळ आहे त्यांच्याशी जुळवून घेण्याची, न डगमगता वेळ आहे त्यांच्याशी जुळवून घेण्याची, भरून काढता येते का हो खरंच ओणीव डोळ्यांची. हातांनी स्पर्श करूनी वस्तूला, हातांनी स्पर्श करूनी वस्तूला, जाणून घेत असते जगाला, कधीतरी पाहायची आहे गंमत नैसर्गिक रंगांची, कधीतरी पाहायची आहे गंमत नैसर्गिक रंगांची, भरून काढता येते का हो खरंच ओणीव डोळ्यांची. नेहमीच सुचत असते नवीन युक्ती, पण काही नाही बदलत ही सृष्टी. नेहमीच सुचत असते नवीन युक्ती, पण काही नाही बदलत ही सृष्टी. कारण असे की मध्येच आडवी येते ही दृष्टी, कारण असे की मध्येच आडवी येते ही दृष्टी. मी ही जिद्दीने सारं काही करू शकते, वेळ आहे स्वतःला सिद्ध करण्याची, वेळ आहे स्वतःला सिद्ध करण्याची, भरून काढता येते का हो खरंच ओणीव डोळ्यांची. सारे समजत असूनही न कळल्यासारखे राहावे लागते, सारे समजत असूनही न कळल्यासारखे राहावे लागते, इच्छा असूनही ध्येय प्राप्तीची कधीतरी माघार घ्यावी लागते. अंधारावर मात करुनी दिशा शोधेन यशाची, अंधारावर मात करुनी दिशा शोधेन यशाची, इतरांना आणि स्वतःलाही ओणीव जाणवू देणार नाही डोळ्यांची, इतरांना आणि स्वतःलाही ओणीव जाणवू देणार नाही कधी डोळ्यांची. ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. धन्यवाद.